गेल्या काही दिवसांपासून आपल्याला माहिती आहे की राज्यभरात मराठी विरुद्ध अमराठी असा वाद पेटलेला आहे आणि या वादादरम्यान काही राजकीय वक्तव्य आली होती. ती म्हणजे निशिकांत दुबे यांनी मराठी माणसाला डिवचणारी काही वक्तव्य केली होती. अर्थात निशिकांत दुबेला त्याचं उत्तर इथल्या राजकारण्यांनी सुद्धा दिलं. मात्र आज महाराष्ट्रातल्या तीन रणरागिणींनी निशिकांत दुबेंना दिल्लीत घेरलं. संसदेच्या आवारात त्यांनी निशिकांत दुबेंना या संदर्भात जाब विचारला आणि या तीनही रणरागिणींचा अवतार पाहून निशिकांत दुबेंनी कोणताही वाद न घालता सरळ तिथून काढता पाय घेणं पसंत केलं. नेमकं दिल्लीत काय घडलं आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
अब अपने घर में हो, महाराष्ट्र में हो, यदि बहुत बड़े बॉस हो तो चलो बिहार, चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे। आप किसकी रोटी खा रहे हो? वहां टाटा है, बिरला है, रिलायंस है, हमारे पैसे पर पल रहे हो। तुम कौन सा टैक्स लाते हो, कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास? और माहिम की दरगाह के सामने जो है किसी हिंदी भाषी और उर्दू भाषी को पीट कर दिखा दें तो मैं मानूंगा कि वो सचमुच जो है बाला साहब ठाकरे जी के जो है वारिस हैं।
दुबे, कसली तुमची भाषा? कुणाला आपटणार म्हणता? महिला खासदारांचा दुबेंना संसदेत हिसका. संसदेत जय महाराष्ट्राच्या घोषणा. भाजप खासदार निशिकांत दुबेंनी मराठी माणसाविरोधात जी गरळ ओकली त्याबद्दल दुबेंचा माज उतरवायचाच असं महाराष्ट्राच्या महिला खासदारांनी ठरवलंच होतं. त्यामुळे अधिवेशन सुरू होताच महाराष्ट्रातल्या महिला खासदार दुबेंना शोधायला लागल्या. अखेर दुबे सापडलेच आणि महाराष्ट्राच्या महिला खासदारांनी दुबेंना जोरदार हिसका दाखवला. खासदार वर्षा गायकवाड, प्रतिभा धानोरकर, शोभा बच्छाव यांनी दुबेंना दिल्लीतल्या खिंडीत गाठलं. दुबेंनी जी महाराष्ट्राबद्दल, मराठीबद्दल बेताल बडबड केली त्याबद्दल त्यांना जाब विचारला. संसदेच्या लॉबीत हे सगळं नाट्य घडलं. महाराष्ट्रातल्या महिला खासदार संसदेच्या लॉबीत निशिकांत दुबेंना शोधत होत्या. त्यावेळी या महिला खासदारांना मनोज तिवारी दिसले. निशिकांत दुबे कुठे आहेत असं वर्षा गायकवाडांनी तिवारींना विचारलं. त्याचवेळी दुबे समोरून येताना दिसले. महिला खासदारांनी निशिकांत दुबेंना अडवलं. कसलीही तुमची अर्वाच्य भाषा, मराठी माणसांना मारण्याची भाषा कशी करू शकता? तुम्ही आपटून आपटून कोणाला आणि कसे मारणार आहात? मराठी भाषेच्या आणि मराठी लोकांच्या विरोधातली ही तुमची अरेरावी खपवून घेतली जाणार नाही असं म्हणत महाराष्ट्राच्या महिलांनी जय महाराष्ट्राच्या जोरदार घोषणा दिल्या. हा राडा एवढा मोठा झाला की संसदेच्या कॅन्टीन पासून लोक नेमकं काय झालं हे बघायला पळत आले.
महाराष्ट्रातल्या रणरागिणींचा हा अवतार पाहता निशिकांत दुबेंना अक्षरशः काढता पाय घ्यावा लागला. पण पळण्याआधी महाराष्ट्राच्या महिला खासदारांनी निशिकांत दुबेंना जय महाराष्ट्र म्हणायलाच लावलं. ज्यांनी दुबेंना धारेवर धरलं त्या खासदारांकडूनच ऐकूया नेमकं काय घडलंय.
कोण हा निशिकांत दुबे याच्या शोधात आम्ही होतो आणि अक्षरशः काल लॉबीमध्ये जात असताना आम्हाला रस्त्याला ते क्रॉस झाले आणि सगळे आम्ही महिला खासदार असो किंवा पुरुष पण आमच्यासोबत जवळपास पंधरा लोक त्या ठिकाणी होते. आणि भेटल्यानंतर सुरुवातीला आम्ही त्यांना जय महाराष्ट्र केला आणि तुम्ही महाराष्ट्राच्या बाबतीत असं चुकीचं वक्तव्य कसे का करू शकता हा प्रश्न त्यांना विचारल्यानंतर अक्षरशः त्या आमच्या संसदेच्या लॉबीमधून त्यांनी अक्षरशः पर पळ काढून ते तिथून निघून गेले, आमच्याकडे पाहिले देखील नाही. आणि या सगळ्या महिला खासदार, पुरुष खासदार यांच्या तावडीतून कसं सुटता येईल याचा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केला.
जर कोणी महाराष्ट्राच्या अस्मितेशी आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी खेळणार तर त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम आम्ही करणार. ज्या तऱ्हेने त्यांची वक्तव्य होती, काल आम्ही ज्या वेळा त्यांना शोधत होतो खरं तर, आणि ज्या वेळेला आम्ही बीजेपीच्या ह्याच्यातून चाललो होतो, आम्ही जय जय महाराष्ट्र गाण्यात आम्ही जवळपास पंधरा खासदार त्या ठिकाणी चाललो होतो, आम्ही महिला पुढे होतो आणि आम्ही विचारलं निशिकांत दुबे कुठे आहेत? ते हाऊसमध्ये नव्हते. आम्ही बाहेर गेलो होतो, ते आम्हाला लॉबीमध्ये भेटले. आम्ही बोलले तुम्ही ज्या तऱ्हेने महाराष्ट्राबद्दल भाषा वापरता, अवाच्य बोलता, ज्या तऱ्हेने तुम्ही बेताल वक्तव्य करता, ह्याचा तुम्हाला खरं तर आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही कोणाला पटक पटक मारणार आहे? आम्ही तुमच्या समोर आहोत, कोणाबद्दल तुम्ही बोलता ही अशी तऱ्हेचे वाक्य? आम्ही त्यांना विचारलं तुम्ही महाराष्ट्राबद्दल असं बोलत असताना तुम्ही कधी विचार केला महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी शाहू फुलेंचा महाराष्ट्र आहे, समाज सुधारकांचा महाराष्ट्र आहे, आणि त्यामुळे महाराष्ट्राबद्दल असं जर काही पुन्हा बोलाल ते खपून गेल्याने जय महाराष्ट्र बोला. ते जय महाराष्ट्र बोलले आणि त्यांनी त्या ठिकाणी पाय जो आहे तो काढता घेतला. पण मला सांगायला पाहिजे त्या पूर्ण परिसरामध्ये जय महाराष्ट्राचा जो नारा घुमला होता त्याची नोंद जी आहे ते कॅन्टीन पासून ते पूर्ण लॉबीपर्यंत गेली की पळत आले सगळेजण की झालं काय असं.
महाराष्ट्राच्या वाटेला जाणाऱ्या दुबेंना धडा शिकवणाऱ्या प्रतिभा धानोरकर, वर्षा गायकवाड आणि शोभा बच्छाव यांचं मनसे आणि ठाकरे गटाच्या नेत्यांनी अभिनंदन केलंय.
मला असं वाटतं आपण सगळेजण मराठी म्हणून एकत्र येतोय हे जास्ती महत्त्वाचं आहे. पक्ष कुठला महत्त्वाचा नाहीये, पण मराठी म्हणून त्यांचा जो स्वाभिमान जागृत झाला आणि त्याबद्दल त्यांनी जाब विचारला, त्यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो.
आमच्या काल संसदेतल्या महिला खासदारांनी निशिकांत दुबेला जाब विचारला. तुम्ही काय केलं? अडवून विचारलं आमच्या खासदारांनी. तुमच्यात हिंमत आहे का हे करण्याची?
मुंबईच्या बाहेर येऊन दाखवा, तुम्हाला पटक पटक के मारू असं म्हणत दुबे मराठी माणसाच्या वाकड्यात शिरलेले. मराठी माणसाला डिवचलं तर तो काय करू शकतो याचा दुबेंनी दिल्लीत पाहिलेला हा फक्त ट्रेलर होता. दुबे मुंबईत आलेच तर पुढे काय होणार याबद्दलचा इशारा दुबेंच्या लक्षात असेलच.
तू आम्हाला पटक पटक के मारणार दुबे? दुबेलाच मी सांगतो, दुबे तुम मुंबई में आ जाओ.
मुंबई के समुंदर में डुबे डुबे कर मारेंगे.
Bureau report, N D T V Marathi, Mumbai.